शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, वेळ जवळ आलेली आहे, सर्वत्र जाहिराती फिरत आहेत, परंतु नेमक्या खरंच जाहिराती आलेल्या आहेत का? पोर्टलवर लॉग इन केलं असता जाहिराती दिसून येत नाही. मग या जाहिराती खऱ्या किंवा खोट्या? मग पोर्टलवर जाहिराती नेमक्या कधी दिसतील, तसेच पसंतीक्रम सुविधा कधी देतील, तसेच आपल्यासाठी नेमकी ही निवड पद्धत कधीपर्यंत पूर्ण होईल, ही आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो बघा, शिक्षक भरतीचं ठरलं, 8 जानेवारीपर्यंत रिक्त पदांच्या जाहिरात होणार प्रसिद्ध. 70% प्रमाणे सोलापूर झेडपीला मिळणार 409 शिक्षक. जिल्हा परिषदेच्या 2795 शाळांमध्ये बिंदू नामावलीनुसार शिक्षकांची 620 पदे रिक्त आहेत, पण 30% पदे रिक्त ठेवली जाणार असल्याने आणि आंतरजिल्हा बदलीतून स्वजिल्ह्यात आलेल्या शिक्षकांमुळे नवीन शिक्षक भरतीतून सोलापूर जिल्हा परिषदेला केवळ 409 शिक्षक मिळणार आहे. बघा मित्रांनो, महत्त्वाची बातमी, 8 जानेवारीपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होईल, म्हणजे आपल्या पोर्टलला 8 जानेवारीपर्यंत जाहिरात आपल्याला दिसतील मित्रांनो, असे प्राथमिक शिक्षकांनी सांगितले. एक वर्षापूर्वी जाहीर झालेली जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षक भरती अजूनपर्यंत संपलेली नाही. भावी शिक्षकांना पवित्रवर नोंदणी करून आता 4 महिने होत असून tet परीक्षेलाही 6 महिने होऊन गेले, तरी देखील नोंदणीशिवाय काहीही कार्यवाही झालेली नाही. सोलापूरसह राज्यातील सर्वच जिल्हा परिषद शाळांनी मागासवर्गीय कक्षांकडून बिंदू नामावली अंतिम करून घेतली. त्यानंतर काही जात संवर्गांसाठी जागा कमी किंवा त्या संवर्गातील पदेच रिक्त नसल्याचा आक्षेप नागपूरच्या अधिवेशनात घेण्यात आला. त्यामुळे आता एकूण रिक्त पदांपैकी 70% पदभरतीचा निर्णय झाला आहे. 10% पदे बिंदू नामावरील आक्षेपांची पूर्तता झाल्यावर भरावायची आहेत. आंतरजिल्हा बदलीचा 6वा टप्पा पार पाडल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात बाहेरील जिल्ह्यातून 82 शिक्षक आले आहेत, तर सोलापूर जिल्हा परिषदेकडील 31 शिक्षक दुसऱ्या जिल्ह्यात गेले आहेत. त्यामुळे आंतरजिल्हा बदलीतून सोलापूर जिल्हा परिषदेला 51 शिक्षक मिळाले आहेत. त्यांना आता काही दिवसात नेमणूक दिली जाईल. पण एकूण रिक्त शिक्षकांपैकी आंतरजिल्हा बदलीतील 51 आणि 584 रिक्त पदांमधील 70% म्हणजे 409 पदे आता भरली जाणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. बघा, आता सेवानिवृत्तपर्यंत एकाच जिल्ह्यात नोकरी. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीचा 6वा टप्पा नुकताच ऑनलाईन पद्धतीने पार पडला. आता नवीन शिक्षक भरती करताना उमेदवारांकडून प्राधान्यक्रम भरून घेतले जातील. ही प्रक्रिया साधारणतः 15 जानेवारी नंतर सुरू होईल. प्राधान्यक्रम भरताना ज्या जिल्ह्यात नोकरी हवी व ज्या शाळांमध्ये नोकरी पाहिजे त्याची माहिती भरावी लागणार आहे. त्यासाठी कोणतीही मर्यादा नसणार आहे. पण नव्याने भरती होणाऱ्या शिक्षकांना पुन्हा दुसऱ्या जिल्ह्यात नोकरीसाठी जाता येणार नाही.
त्यांच्यासाठी आंतरजिल्हा बदलीचा पर्याय कायमचा बंद होईल. हे आपल्यासाठी महत्त्वाचं. आचारसंहितेपूर्वी भरती पूर्ण करण्याचे नियोजन. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सर्व मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागू शकते असे सांगितले जात आहे. तत्पूर्वी 22 शिक्षकांकडून प्राधान्यक्रम भरून घेणे, गुणवत्ता यादी प्रसिद्ध करून उमेदवारांना नेमणुका देण्याची प्रक्रिया 29 फेब्रुवारी पूर्वी पूर्ण करण्याचे नियोजन शालेय शिक्षण विभागाकडून सुरू असल्याचे माहिती मिळाली आहे. म्हणजेच मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला नियुक्ती मिळालेली असेल. सर्व शिक्षकांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.